हडपसर जवळील काळेपडळच्या रेल्वे रुळांवरून दररोज हजारो गाड्या धावतात, पण गुरुवारी सकाळची ती वेळ एक भयानक सत्य समोर घेऊन आली. रेल्वे रुळाच्या कडेला पडलेला अकरा वर्षांच्या एका कवळ्या मुलाचा मृतदेह. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि संपूर्ण परिसरात एक भयान शांतता पसरली. कोण होता तो, कसा आला इथे, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या निरागस जीवाचा अंत इतक्या क्रूरपणे का झाला? या प्रश्नांनी केवळ परिसरातील नागरिकांनाच नव्हे तर पोलिसांनाही हादरवून सोडले. चला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेऊयात. मात्र त्याआधी तुम्ही अजूनही आमचे Public Katta हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. मृत मुलाचे नाव होते प्रकाश दाबले भुल, वय वर्ष फक्त अकरा. हडपसरच्या ससाने नगरमध्ये राहणाऱ्या या मुलाच्या डोळ्यात भविष्याची अनेक स्वप्न होती. तो खेळायचा, बागडायचा, कधीतरी रुसायचा सुद्धा. पण गुरुवारी सकाळी तो घरातून कायमचा निघून गेला. त्याचे शरीर निष्प्राण अवस्थेत रेल्वे रुळावर आढळले तेव्हा त्याच्या कुटुंबावर आभाळ कोसळले. रेल्वे कर्मचाऱ्यांनी याची माहिती काळेपडळ पोलिसांना दिली. सहाय्यक निरीक्षक निंबाळकर आणि त्यांच्या पथकाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह पाहिल्यावरच त्यांना परिस्थितीचे गांभीर्य लक्षात आले. एक अत्यंत भयानक आणि धक्कादायक गोष्ट तिथे उपस्थित लोकांना जाणवली, ती म्हणजे प्रकाशच्या पोटावर कापल्याचे व्रण दिसत होते. प्रकाशच्या पोटावरील ते व्रण पाहून एक अत्यंत गंभीर आणि थरकाप उडवणारा संशय व्यक्त करण्यात आला, किडनी काढून घेतल्याचा. अकरा वर्षांच्या मुलाच्या मृतदेहावर असे व्रण दिसणे ही गोष्ट केवळ अपघातासारखी नव्हती. यामुळे परिसरात अवयव तस्करीच्या एका भयानक शक्यतांनी जन्म घेतला. हा प्रकार ऐकून केवळ हडपसरच नव्हे तर संपूर्ण पुणे शहर हादरवून गेले. ही केवळ आत्महत्या, अपघात आहे की यामागे काही मोठे मानवी क्रूरतेचे षडयंत्र आहे, असे प्रश्न आता उपस्थित झालेत. पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला आणि प्रकाशच्या कुटुंबाशी संपर्क साधला. तेव्हा एक माहिती समोर आली जी या घटनेला वेगळे वळण देणारी होती. पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक मानसिंग पाटील यांनी सांगितले की घटनेच्या आदल्या दिवशी प्रकाशचे वडील त्याला पतंग उडवण्याच्या कारणावरून रागवले होते. अकरा वर्षांचा प्रकाश वडिलांच्या ओरडण्याने नाराज होऊन घरातून निघून गेला होता. प्रकाशच्या वडिलांना तो रागाने घराबाहेर गेल्याची माहिती होती. त्यांनी त्याचा शोध घेण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो सापडला नाही. अखेर कुटुंबाने पोलीस ठाण्यात प्रकाश हरवण्याची तक्रार दिली. पोलिसांनी अपहरणाचा गुन्हा दाखल करून त्याचा शोध सुरू केला होता, पण नियतीने त्यांना दुसऱ्याच दिवशी सकाळी त्याचे निष्प्राण शरीर दाखवले. हा संशयास्पद प्रकार असल्याने पोलिसांनी कोणतीही हयगय न करता तातडीने शवविच्छेदनासाठी हलवला.
पालिकेने मृतदेह ससून रुग्णालयात नेण्यात आला. अधिक तपासणीसाठी तो कमांड हॉस्पिटल येथे हलवण्यात आला. शवविच्छेदन अहवाल येणे हेच आता या संपूर्ण प्रकरणातील गुंता सोडवण्याची गुरुकिल्ली ठरणार. अवयव चोरीच्या संशयाने खळबळ उडालेली असतानाच पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. वरिष्ठ निरीक्षक मानसिंग पाटील यांनी स्पष्ट केले, प्रकाशच्या पोटावर दिसणारे व्रण हे रेल्वे कटिंगचे म्हणजेच रेल्वेच्या धडकीमुळे किंवा रुळांवरून चिरडल्यामुळे झालेले आहे. यात वेगळा कोणताही प्रकार जसे की किडनी काढणे घडलेला नाही, असा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. या घटनेचे सर्वात दुःखद आणि भावनिक वास्तव हे आहे की एका क्षुल्लक गोष्टीवरून सुरू झालेले रागाचे नाट्य एका कुटुंबाला कधीही भरून न येणारी जखम देऊन गेले. पतंग उडवल्याबद्दल ओरडल्याने नाराज झालेल्या अकरा वर्षांचा प्रकाश आयुष्याचा शेवट इतक्या वेदनादायी पद्धतीने करेल याची कल्पनाही त्याच्या कुटुंबाने केली नसेल. हा केवळ एक मुलाचा मृत्यू नाही, तर कुटुंबाने पाहिलेल्या स्वप्नांचा अंत होता. आजच्या काळात अवयव तस्करीच्या अनेक घटना समोर येत असल्याने किडनी चोरीचा हा संशय लगेचच व्यक्त करण्यात आला. मुलाच्या पोटावर जखम दिसणे आणि मृतदेह रेल्वे रुळावर असणे या दोन्ही गोष्टींचा संबंध जोडला गेला आणि त्यामुळे ही केवळ अपघाताची घटना न वाटता त्यामागे काहीतरी भयानक कट आहे असे लोकांना वाटू लागले. ही जनभावना अत्यंत गंभीर होती. पोलिसांनी जरी रेल्वे कटिंगचा अंदाज व्यक्त केला असला तरी या प्रकरणातील अंतिम सत्य शवविच्छेदन अहवालातूनच समोर येणार आहे. अहवालातून प्रकाशच्या मृत्यूचे नेमके कारण, पोटावरील व्रणांचे स्वरूप आणि अंतर्गत अवयवांची स्थिती स्पष्ट होईल. हा अहवालच पोलिसांना पुढील तपासाची दिशा देईल आणि किडनी चोरीच्या संशयावरून पूर्णविराम देईल. पोलिसांनी केवळ अपघाती मृत्यू म्हणून या प्रकरणाकडे पाहिले नाही, तर प्रकाश हरवल्यापासून ते त्याचा मृत्यू सापडेपर्यंत प्रत्येक क्षणाचा आणि प्रत्येक पावलाचा सखोल तपास सुरू केलाय. तो घराबाहेर कधी पडला, रेल्वे रुळाच्या दिशेने एकटाच का गेला, त्याला वाटेत कोणी पाहिले होते का, या सर्व प्रश्नांची उत्तरे शोधण्याचे आव्हान पोलिसांसमोर आहे. प्रकाशच्या या दुर्दैवी अंताने पालकांना एक गंभीर इशारा दिला आहे. मुलांच्या भावना, त्यांचे राग रुसवे याकडे केवळ दुर्लक्ष करून चालणार नाही. मुलांना समजून घेणे, त्यांच्याशी संवाद साधणे आणि त्यांना सुरक्षित वातावरणाची जाणीव करून देणे हे आजच्या काळात अत्यंत महत्वाचे आहे. एका क्षुल्लक घटनेमुळे एका अकरा वर्षाच्या मुलाचा जीव गेला आणि एका कुटुंबाचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. या घटनेबद्दल तुमचं मत काय हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.